शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर
महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
नमो पार्वती पते. किंकाळीने अशी तुतारी द्या मज आणूनी. दत्त श्री दत्त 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 श्री.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ
दीपावली, दीपावली, दीपावली.
शुभ शुभ सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी पहाट निमित्त मी आलोय डोंबिवलीत. डोंबिवली हे संस्कृतीचं माहेरघर आहे, त्या डोंबिवलीत आलो आहे आणि सांस्कृतिक ऐक्य जपणारी आणि दिवाळी पहाट असते, त्या दिवाळी पहाटेच्या कार्यक्रमाला आलो आहे. आणि पहिला जाणार मी फडके मंदिर, जे दिवाळीचं गणेश मंदिर आहे, तिथे देवळात जाऊन दर्शन घेणार आहे. तर चला दिवाळी पहाटेचा कार्यक्रम बघूया. तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. डोंबिवलीची दिवाळी पहाट बघा, तरुणाई सकाळी लवकर उठून दिवाळी साजरी करण्यासाठी आलेली आहे. हा आता रस्ता खाली आहे, थोड्या वेळाने हा रस्ता गर्दीने फुललेला दिसेल. डोंबिवलीतील श्री गणेश मंदिर संस्थान, फडके मंदिर. सोनेरी प्रकाश पहाट सारी न्हावून गेली, आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली, आली दिवाळी आली. तर आता श्री गणेश मंदिरात आता आपण बाप्पाचं दर्शन घेतोय आणि आपल्या दिवाळी पहाट चालू आहे, अभिषेक चालू आहे.
अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षां देहीच पार्वती. गुरुदेव दत्त. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. या मंदिराच्या शेजारी दरवर्षी इथे किल्ला असतो, मातीचा किल्ला असतो, पण यावर्षी नाही आहे. यावर्षी इथे बघा, युनेस्कोने गौरवलेले 12 दुर्गांचा वारसा स्थळ ठेवा याची माहिती आहे. आणि पहा, राजगड आहे, रायगड, साल्हेर, शिवनेरी, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, लोहगड, पन्हाळा, विजयदुर्ग, प्रतापगड, जिंजी असे 12 दुर्गांची माहिती, त्याचा इतिहास हा इथे मांडण्यात आलेला आहे. दिवाळी पहाटचा कार्यक्रम सुरू आहे.
जे खरेच कलाकार आहेत, जे कलेची साधना करतायत.
कलाकारांचं सादर.
दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजचे आपले शंखवादनाचे कलाकार डॉक्टर अक्षय कुलकर्णी.
पूजन करणारा मंत्र, शंख मंत्र तो म्हणूयात.
ओम पांचजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. शंखवादनाची सुरुवात आपण ब्रह्मनादाने करूया. सर्वप्रथम मी ओंकाराचा 3 वेळा जप करतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी मला जॉईन झालं तर आनंदच होईल. ओ ओ ओ. शंखवादनाचं मी डॉक्टर असल्यामुळे त्याचं महत्त्व थोडंसं तुम्हाला विशद करू इच्छितो. याचे मुख्य म्हणजे आपल्या श्वसन संस्थेवरती खूप परिणाम होतात. मुख्य म्हणजे आपली जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की शंखवादन has a very positive effects on our respiratory system. आपले जे रेस्पिरेटरी मसल्स असतात त्याच्यामध्ये इंटरकॉस्टल मसल्स, डायफ्राम हे सर्व याच्याने पॉवरफुल होतात. आपल्या ज्या श्वासाच्या नळ्या असतात, ब्रॉन्क्युओल्स, ब्रॉन्क्युआयटिस, त्या सगळ्या ओपन अप होतात, सेक्रिशन्स त्याच्यातनं रिलीज होतात आणि श्वसनच्या आजारापासून, रेस्पिरेटरी डिसिजेसपासून आपली मुक्तता होते. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज आणुनी. खांद्याला खांद्या भिडवणी, चला आपण सर्व भेदभाव विसरुनी, धर्म पताका उंच धरूया, मंगल शंख ध्वनी करूया.
वा, सुंदर.
मला ठाऊक आहे महाभारतातलं त्याचं महत्व. सुदर्शन चक्राचं प्रतीक म्हणून शंखवादनामध्ये आम्ही सुदर्शन चक्र वाजवतो, ते अशा प्रकारे.
चक्रामध्ये फिरत असते. तसंच आपली बॉडी देखील एका क्लॉकमध्ये असते. आपल्या बॉडीमध्ये जे सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम आहे त्याचा बॅलन्स साधण्यासाठी हे अर्धवलय याचं आपण वादन करतो. थोडक्यात त्याचे जे फ्रिक्वेन्सी आहे ती अशा प्रकारे आपण ऑसिलेट करतो.
आपले
निर्माण होत असतात त्या एंडोक्राईन ग्लँड्स. त्याच्यामध्ये मुख्यतः as a doctor I can tell you की hypothalamus, pituitary, thyroid, adrenal glands and pancreatic glands याचं सेक्रिशन रेग्युलेट होऊन जे एंडोक्रायनल डिसिजेस आहेत त्याचं एलिव्हेशन होण्यासाठी, त्याच्यामध्ये चांगुलपणा येण्यासाठी याचा फार उपयोग होतो.
खूपच सुंदर.
तसंच दत्तश्री दत्त दत्त दत्तश्री.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
तर बघा, मगाशी हा रस्ता खाली होता आणि आता बघा हा रस्ता असा बघा, सगळा हा रस्ता तरुणाई सगळी आलेली आहे. पारंपरिक वेशात, आपल्या मंगल वेशात तरुणाई इथे आलेली आहे. गर्व आहे मला मी डोंबिवलीकर असल्याचा. समर्थ संगीत विद्यालय डोंबिवली दिवा.
नमस्कार, मी सुशांत गावडे. तुम्ही थोडे जवळ आलात तर आपल्या या बोर्डचा उद्दिष्ट तुम्हाला समजेल. गर्व आहे मी डोंबिवलीकर असल्याचा. जवळ येऊन जर बघितलात तुम्ही तर वरती सर्व आर्टिकल्स लावलेले आहेत वेगवेगळे. तुम्ही जेव्हा डोंबिवलीत येताना डोंबिवली किंवा डोंबिवलीकर हा तुम्हाला लांबून नाही कळणार, जवळ आल्यावरच कळणार. जेव्हा तुम्ही डोंबिवलीत मुंबई लोकलने येता, ट्रेनने येता, तेव्हा तुम्हाला कमान दिसेल, एक गेट दिसेल. त्या वेगवेगळ्या गेटवर एक होर्डिंग्स लिहिलेले आहेत बघा. साहित्य नगरी, सांस्कृतिक नगरी, एकता नगरी, क्रीडा नगरी, कला नगरी, साहित्य नगरी, असं वेगवेगळं. तर या बोर्डवर सुद्धा तुम्हाला तेच दिसेल. एकता नगरी म्हणजे एकतेचं प्रतीक आहे. सांस्कृतिक नगरी म्हणजे इथे बघा, तुम्ही इथे बघितलं तर दसऱ्याचं आपण आपट्याचं पान आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे त्याला, गणेश चतुर्थीचा गणपतीचा वरती फोटो आहे, त्यानंतर गुढीपाडवा आहे. वेगवेगळे क्रीडा क्षेत्र म्हणजे कबड्डी, क्रिकेट वगैरे सर्व इथे आपण साजरे करतो, वेगवेगळे सण साजरे करतो, साहित्य ग्रंथ वगैरे असा बराच आपला डोंबिवलीला हा कलेचा आणि परंपरेचा वारसा आहे. त्यामुळे मला गर्व आहे की मी डोंबिवलीकर आहे. धन्यवाद.
गाणी इथे तयार होतात, मराठी गीत तयार होतात इकडे.
हो, आणि हे सर्व मी माध्यमातून घेऊन आलोय समर्थ संगीत विद्यालय डोंबिवली आणि दिवा यांच्या मार्फत.
धन्यवाद.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ
नाव काय आपलं?
माझं नाव कृष्णा आहे, कृष्णा सावेकर आहे. आणि आम्ही दिवाळी पहाटला गेले 5-6 वर्ष येतोय. आम्ही शाळेतले, कॉलेजमधले वगैरे येऊन आम्ही एकत्र भेटतो. चांगलं इकडे पथक वगैरे होतं, कार्यक्रम वगैरे चांगले असतात इकडचे.
कार्यक्रम कसे असतात तिकडचे?
डोंबिवलीचे अरेंजमेंट वगैरे सगळी चांगली असते इकडे.
या वर्षाचा कसा वाटला कार्यक्रम?
या वर्षीचं पण मस्त, सगळ्या जमा होतात आणि भेटतात एकमेकांना. एकदम दिवाळी.
दोघांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक दिवाळीच्या हार्दिक.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमची ही युट्यूब फॅमिली, आमचे सगळे क्रिएटर्स भेटलेले आहेत दीपावली निमित्त, सगळे भेटले आहेत. शुभ दीपावली, शुभ दीपावली. संकेत, शुभ दीपावली गणेश.
पूर्ण गँग आहे आमची युट्यूबची, पण आज एकत्र भेटतोय दिवाळी पहाटला.
सतीश, शुभ दीपावली.
पूर्ण गँग आले, अजून बाकी आहे.
मांडवकर, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
हे सगळे आहेत. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभ
दीपावली, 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 शुभ दीपावली, शुभ दीपावली.
शुभ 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 दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली. चला, हो, धन्यवाद. तर डोंबिवलीवरून आता लालबागमध्ये आलो आहे आणि आता लालबागमध्ये आमच्या यशवीने मातीचा किल्ला बनवला आहे, तोही पाहायचा आहे. आणि इथे आमच्याकडे पण आकाश कंदील लागला आहे बघा, मोठा पूर्ण आमच्या चाळीचा कंदील लागला आहे. आणि इथे बघा, लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, समाजसेवेची व्याख्या शब्दात नसते तर ती जगण्यात असते. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देवेंद्र फडणवीस यांना 50 लाखाचा निधी दिला होता मराठवाडा पूरग्रस्तांसाठी आणि शैक्षणिक मदत केली होती. त्या शैक्षणिक मदतीचे हे फोटो आहेत, हे बघा. त्या शैक्षणिक मदतीत त्यांना कंपास पेटी, नंतर स्कूल बॅग, वह्या, पुस्तकं अशी दिली होती. पहा, जेवणाचा डबा पण होता. जवळपास 5000 किट होते. मराठवाड्यातील सोलापूर माढा तालुक्यात, धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त गावांमधील 5000 विद्यार्थ्यांना मंडळातर्फे संपूर्ण शैक्षणिक साहित्याचे वाटप. आणि आता यशवी आणि तिची मैत्रीण मनू आणि सिया यांनी किल्ला बनवला आहे.
दोन किल्ले, एक किल्ला हिने बनवला आणि एक किल्ला मी बनवलाय.
हे हा हा
आता आधी माझं तर घर जवळच आहे, पण आधी मनूचा, माझ्या बेस्ट फ्रेंडचा किल्ला बघूया.
हा हा नंतर वरती प्रतापगड बनवलाय तो बघायचा आहे. आपण डोंबिवलीत होतो आणि डोंबिवलीत आहेत ना चांगले चांगले मोठे मोठे असे किल्ले बनवतात, मातीचे किल्ले बनवतात, 40 फूट रुंदीचे आणि किल्ले बनवतात. आणि तीच संस्कृती आज लालबाग, परळ ह्या विभागातही अजूनही जपली गेली आहे. आणि ही जपणारी आमची ही लहान मुलं की यंदा पहिल्यांदाच किल्ला साकारतायत ती, त्यांना प्रोत्साहनासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की त्यांना प्रोत्साहन द्या आणि दिवाळीच्या शुभेच्छा द्या. तुमच्या शाबासकीची थाप कमेंटमध्ये पडून दे. असेच सोसायटीमध्ये सर्वांनी जरी माती उपलब्ध नाही झाली तर शिवरायांचा जागर होण्यासाठी एक किल्ला बनवा, एक मातीचा.
लाडू बनवते तर हे बघा, कार्तिक बनवलंय आणि यशवीचा बघा लाडू गोल शेप आलाय की आलाय आलाय.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर यशवीने लाडू पण केलेले आहेत. ते बघा लाडू बनवताना जे यशवीचे फोटो, लाडूसाठी पण दिवाळी फराळ होती.
यशूची मैत्रीण मनू, तिचा किल्ला पाहूया. तिने जो किल्ला बनवला आहे हा बघा, हा तिचं पहिलंच वर्ष आहे किल्ल्याचं. तिने तिच्या परीने किल्ला बनवलेला आहे आपल्या घराच्या परिसरात. हे तिचं घर आहे, हे तिचं घर आहे आणि या घराच्या परिसरात तिने किल्ला बनवला. आणि कंदील बघा, ऑपरेशन सिंदूर बघा, आपलं जवानांचं ऑपरेशन सिंदूर, भारत माता की जय असा तिरंगा कंदील आहे. आणि ह्याच अंगणात म्हणून हे किल्ला बनवला आहे. म्हणून छान बनवला आहेस आणि पुढच्या वर्षी अजून चांगला किल्ला बनव. हा काय पहिल्या माळावर चाललो आहे. या पहिल्या माळाच्या टीम त्यांनी प्रतापगड बनवलाय. दिवाळीच्या शुभेच्छा परी तुला. दीपावली. आणि हे बघा प्रतापगड बनवलेला आहे. आणि हे बघा, हे बघा किल्ले प्रतापगड, किल्ले प्रतापगड पहिलंच वर्ष ह्या मुलांचं आहे आणि ह्या मुलांनी किल्ले प्रतापगड साकारला आहे. आणि ही ती मुलं आहेत. तुझं नाव सांग, पूर्ण सांग रुद्र.
रुद्र. रुद्र संजय राणे.
तुझं?
अर्णव गणेश राणे.
तुझं?
अश्विक विक्रांत सातपुते.
अजून कोण आहे तुमच्या टीम मध्ये?
अजून दोघं जण आहेत पण ती बाहेर गेले. एक मुलगी आहे आणि एक आहे तो झोपलाय.
हा, सकाळी लवकर.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टविधान
गणपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर
महादेव नमो पार्वती पते हर हर महादेव.
नमो पार्वती पते, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
तर मी तुम्हाला बोलली होती की आता मी माझा गड दाखवणार आहे, तर चला पाहूया.
तर यशवीचा किल्ला आपल्याला आता पाहायचा आहे. यशवीने बनवलेला किल्ला, पहिल्यांदाच यशवीने किल्ला बनवला आहे आणि हा यशवीचा किल्ला आहे. तर यशवीचा हे बघा किल्ला आणि मावळे शिवाजी महाराज असा छोटा प्रयत्न केला यशवीने.
बा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी. ही दिवाळी पहाटेचं आपण बघितलं, सामाजिक ऐक्य, सामाजिक समरसता, नंतर कौटुंबिक प्रबोधन, म्हणजे कुटुंबांना एकत्र आणणारी दिवाळी आपण पाहिली. आणि दिवाळीचे विविध आपण बघितलं ना, शंखनाद होता, विविध प्रकारचा शंखनाद होता. त्यानंतर दिवाळीतले असे दिवाळी पहाटेचे कार्यक्रम, त्यातले नृत्य असं पाहिलं. नंतर लालबागला आलो. लालबागला लालबाग सरायच्या मंडळाकडून मदत केली होती, ते आपण ते बॅनरवर पाहिलंच. तसंच लालबागमध्ये आमच्या बिल्डिंगमध्ये त्या लहान बालगोपाळांनी पहिल्यांदाच किल्ला बनवला आहे. ते 3 जणांनी किल्ला बनवला आहे. एक पहिल्या माळावरती ग्रुपने एक प्रतापगड बनवण्याचा प्रयत्न केला, पहिलंच वर्ष आहे त्यांचं. आणि आमची यशवी आणि बाजूची आमची मनू यांनी किल्ला बनवला आहे त्यांच्या स्वरूपाने पहिला. आणि त्याला ही सिया पण मदत करत होती. या सगळ्यांनी किल्ला बनवला की महाराजांची परंपरा आहे, संस्कृती आहे, ती जपण्याचा प्रयत्न करतायत. तर तुम्ही कमेंट नक्की करा, यांचा किल्ल्याचा प्रतिक्रिया द्या, कमेंटमध्ये नक्की द्या. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
जय शिवराय. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.